तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये.
मोबाईल घ्यायला मोबाईल घ्यायला जाऊया.
आणि आज लय दिवसानंतर ना मी ब्लॉग करायला लागले, कारण फोन सचिन दादाकडे असतोय.
नवीन मोबाईल, नवीन प्रो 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 घ्यायला जायचं आपण.
दाद्यान दाद्यान नवीन घेतलाय आणि आता मला जळवायसाठी म्हणालाय प्रो घेणार आहे.
ते नाही अं, दणका
प्रो कसा आहे हा?
तुला दाखवतो लेका.
ए असं काय दिसाली मुंग्या मुंग्या दिसाल्यात.
मला ते सांगू आता मुंग्या बिंग्या दिसायला नाही
बात करून आला चिल.
म्हणाला नाही मुंग्या बिंग्या दिसायला दिसू दे की मग.
अरे होय की मुंग्या दिसाल्या तर हे बघ एकदम मुंग्या दिसाल्यात.
आता प्रो घेणार असेल म्हणून तुला मुंग्या दिसत असतील.
अरे खरं सांगावले, तू नंतर ना ब्लॉग बघ, ब्लॉग म्हणजे तुला दिसेल.
<laughs> तू मला कसं सांगायला मग मुंग्या दिसायला?
अरे मग मुंग्या कशा दिसायला ते बघ, दिसते का मुंग्या?
अरे मग मला काय माहीत, फोडला असेल.
अरे मी कायच करणार नाही.
आपण लाशी.
काय आमचं मंदिर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये त्यांनी बघितलं असाल, इथं आरसा लावलाय आम्ही. तर जरा सपोर्ट वगैरे करा, चॅनलला सबस्क्राईब तेन करा सगळ्यांनी. देवाच्या तेन पाया पडून झालं. मी रोज इथं केस राहतो या आरशात, कारण का या आरशात एकदम क्लिअर दिसते. तर तुम्हाला ब्लॉग कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. आवडत नसतील तरी पण कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तरी कमेंट करून सांगा. पण कमेंट करा, चांगल्या करा, वाईट करा, कसल्या पण करा, खरं कमेंट करा. कारण तुमच्या एका कमेंटमुळं आम्हाला समजते की आम्ही व्हिडिओ चांगलं करतोय की बाद करतोय, किंवा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतात, कारण का बनवतोय तुमच्यासाठी. मग तुम्ही सांगायला पाहिजे की तुम्हाला कसं वाटतात व्हिडिओ. तुमचा फीडबॅक आला तरच आम्ही अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ करू शकतोय. त्यासाठी भावाला सबस्क्राईब कराय लागते आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट पण करा. तर जस्ट आता फोन आपण एक मारलाय दाद्याकडनं, त्यामुळे हे बॉक्स काढल्यात.
हा नाही नाही नाही,
तुम्हाला दाखवतो मी या बॉक्समध्ये आपल्याकडे काय काय आहे आयफोनचं.
वातावरण थोडं आहे. आधी तर ते लावतो.
ह्याच्या आधी मी अँड्रॉइडवरती ब्लॉग करत होतो, म्हणलं थोडं I O एसमध्ये घुशी आहे. कवरचं काय झालं बघा, माझ्या भुरा लागलाय, कारण काय यूजच करत नाही. कारण का मला विदाऊट कवरचा मोबाईल यूज करायला जास्त आवडतो कवर असल्यापेक्षा. त्यामुळं बघा अजून काय आहे ह्याच्यात, एअरपॉड्स अजून तर काय नाही, एवढंच आहे. तर हे एअरपॉड्स मी कधी घेतलेले आहेत, कोणता आहे ते? हां, एअरपॉड्स प्रो आहेत हे बघा. आणि हा आयफोन थर्टीन न्यू घेतलेला. पहिल्यांदा माझ्याकडे हा होता, सॅमसंगचा. ह्यामध्ये पण मी ब्लॉग केल्यात. माझ्या अकाउंटला एक जुनं जुनं ब्लॉग पहिलं, तर ते मी जाऊन चेक करू शकताय. तर थोडं अँड्रॉइडमधनं I O एसमध्ये घुसूया म्हणलं, मग आम्ही आयफोन घेतला आहे व्हिडिओ करायसाठी फक्त तुमच्यासाठी. आणि तुम्ही काय सपोर्ट करणार आलायसा तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सचिन भाऊ आल्यात बहुतेक परत. काय विषय, काय विषय, कसा आहे हा, कसा आहे नेट? तर आपल्याला आता या हातरून काढायला पाहिजे. आता घरात आल्या मम्मीची पायतान खायला पाहिजे, मला शिव्या खायला पाहिजे शिव्या. तरी हातरून काढून झाल्यानंतर ना मी ब्लॉग कंटिन्यू करतो. साहिलदान आठ दिवसापाठीमागे एक मासा आणलेला, मासा तुम्हाला दाखवतो मी.
दोन होतं आणि एक मस्त होता, कस मस्त होता आणि एक होता एक घाण झाले.
बारक्यान बघा ना, तेव्हा बारका बघाले
ह्याच्यात याला खायला घातले, ह्याला खायला घातले,
दाखवते रे जरा कसं आहे बघा. ह्या दोन मासं होते, एकाला मारला
मारला मेला तू. आम्ही कशाला माराव तुला?
सानीने मारला एकाला.
होय.
आहे हॅलो कर, हॅलो कर, असं कर,
हा हा
हॅलो हॅलो फुल लागे फुल.
लाईक करा म्हण,
मग चांगली आहे.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
उठ ग, उठ की.
गाव नाही आता.
तो तर इकडे घाण किसते आई.
ती आहे दादांची नाही.
घाणीची वर काय नाही.
तिला आता मी फोन केला, तिने मला आता फोटो पाठवला आहे, पण ती गाभण आहे. ती तुम्हाला गाभण कुठं गॅरंटी काय दिल्या?
तू उचलून टाकायचास, मला येत नाही.
का वत किती द्या पाहिजे त्याला
वताय वर वायू खाणार तर मासा खाणार.
जाईल ती बिळबिळी जाईल.
नाही.
दू चकचकीत ती झाड आहे ते आतच आहे काय ऑलरेडी?
होय.
भावाबर बोलाल्या वेड्या बहिणीची वेडी माया.
दोन तास बोला. ये इकडे. येडी लागेल का?
घाल घाल,
ठेवलंय कसं बघ, वाज बघ तिचा.
केवढं केवढं घालायचं ते?
इस थोडस झाला. वर्ष
कसं आहे बारकच म्हणते अजून.
तर तुला किती?
मम्मी हाय कर कर की आता आईन केली, तू करायला का लाग आल्यास? बघा तुम्ही सबस्क्राईब करण्यासाठी, त्यामुळे मम्मी आमची हाय करणार आल्या, त्यामुळे लाईक सबस्क्राईब करा.
आम्ही जरा वेस्ट.
फादर कुठे आहे मम्मी? फादर कुठे आहेत?
हा तर चावीवर आहे.
चावीवर आहे. हाय कर की एकदा, हॅलो गाईच असं कर,
हॅलो गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट कमेंट करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. काय पडलं ग?
मर्दा अवतार माणसाचा बघून तरी सांगा.
अवतार का काय अवतार हवे आपण हाय ते दाखवत असते, ओव्हर काय करायला नसते व्हिडिओसाठी.
गिराला करायला सांग.
नमस्कार.
नमस्कार.
तसं रोज आमच्या दारात गाडला होते बघा, कारण का शाळेच्या जिथं पाऊस पडतोय त्यामुळं.
नको.
या की करूया.
नाही, नंतर.
ओके. आहे कोण आले किती दारात? शाळेला जायचं बघा पोरं. आद्य असं कर. तर ही शाळेला जातात बघा पोरं, आम्ही पण जायचो असं. फादर शिवाय झाल्यात मला हे काय सगळं बोंबलं जाऊ दे म्हणून, काहीतरी काम बिम कर, काय तुम्हाला सपोर्ट करायचा असला तर करा, नाही ते जाऊ दे तिकडे सगळे ते ते लावत कुठे ते काम बघतो. काय पप्पा काय सपोर्ट करायला तर करू देतो ह्या व्हिडिओला. काय तुझं काय म्हणणं आहे?
झालास काय लगेच शाना म्हण की, म्हण की तू झालास काय लगेच शाना.
नाहीतर मग युट्यूब युट्यूब बास, सगळा धंदा बास तुमचा, तुमचा नाद नको.